नाशिक येवल्यात आमदार गोपीचंद पडळकर विरोधात ख्रिश्चन समाजाचा मोर्चा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात येवल्यातील ख्रिश्चन समाज बांधव आक्रमक झाले आहेत ख्रिश्चन समाज बांधवांनी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करत येवल्यातील विंचूर चौकुली ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढलाय गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी यावेळी ख्रिश्चन समाजाच्या वतीने करण्यात आली यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या मोर्चाला पाठिंबा देण्यात आला बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक समाजाला सारखा हक्क दिलेला आहे समान हक्क दिलेला आहे त्याचा विसर संविधानाचा विसर या सरकारला पडलेला आहे आणि म्हणून या ठिकाणं सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणं त्यांना पुष्पहार घालून हेच आम्ही या सरकारला आठवण करून देऊ इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आहे त्या संविधानावर हा भारत देश चालतो तर कृपा करून त्या संविधान मी संजय वाघमारे राष्ट्रीय इसाई महासंघाचा महाराष्ट्र अध्यक्ष गोपीचंद पडळकर ह्या व्यक्तीविषयी संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे ह्या व्यक्तीने आतापर्यंत ज्या ज्या वेळेस आपलं तोंड उघडलं यांनी बरगडलेलं आहे अनेक लोक मोठ्या राजकारणाविषयी जी बरगळ आहे ती त्यांनी आता धार्मिक बरगळ तयार केलेली आहे आणि आपण पाहतो की सा ज्या ठिकाणी जी सांगलीमध्ये घटना घडली त्या घटनेचा ख्रिश्चन फादरचा काही संबंध नसताना आणि ख्रिश्चन धर्माचा काही संबंध नसताना यामध्ये धार्मिक राजकारण करून लोकां दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न गोपीचंद पडळकर या ठिकाणी करत आहेत गोपीचंद पडळकर मला असं वाटतं ही व्यक्ती एक अशी व्यक्ती आहे की ज्याला फक्त वाद निर्माण करण्याकरताच ती व्यक्ती महाराष्ट्रामध्ये आहे आणि या व्यक्तीपासून अनेक समाजामध्ये वाद निर्माण होऊन वाद हा विकोप्याला जाईल आणि दंगली होतील असा ह्या गोपीचंद पडळकरचा डाव आणि कट आहे मी महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला विनंती करतो की या अशा बरगळणाऱ्या या राजकीय नेत्याच्या मागे लागू नये आपला जो धार्मिक आपण जो स आतापर्यंत जो स संपूर्ण समुदायाने आतापर्यंत जी शांती ठेवली ती शांती ठेवा आणि आम्ही संपूर्ण ख्रिष्ट समाज हा एक शांतता प्रिय समाज आहे आम्ही आपल्या शांततेच्या मार्गाने आज येवला या शहर शहरामध्ये जमलेला आहोत आणि तहसीलदार साहेब आम्ही विनंती करणार आहोत आणि निवेदन देणार आहोत की अशा या बरगळणाऱ्या आणि देशामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये सलोखा खराब करणाऱ्या या आमदाराचा राजीनामा घ्यावा याची आमदारकी रद्द करावी आणि याच्यावर कडक ती कारवाई करी करावी अशी आमची ख्रिश्चन समुदायातर्फे विनंती आहे गोपीचंद पडवळकर यांनी ख्रिस्ती बांधवांच्या बद्दल जे काही अतिशय असं वक्तव्य केलं ते दोन समाजात ते निर्माण करणार आहे मुळातच भारतीय संविधानामध्ये असं म्हटलं गेलं आहे प्रत्येक धर्मातल्या धर्मगुरूंना प्रत्येक व्यक्तीला त्याच्या धर्माचा आदर असला पाहिजे आणि त्यांच्या प्रार्थना त्यांनी ज्यांना त्यांनी केल्या पाहिजे आणि हे सदर महाराष्ट्रामध्ये हे वक्तव्य करून दोन समाजामध्ये एक तीव्र संत लाट निर्माण झाली नव्हे तर धर्मगुरूंना जे काही मारण्याचं एक प्रकार त्यांनी सुपारीत जाहीर केलेला आहे आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहोत आणि आज आम्ही ह्या मोर्चामध्ये सामील होऊन माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत निवेदनाच्या माध्यमातून साहेबांना आम्ही सांगू इच्छितो की ते जर आपण कडक कारवाई करावी त्याची आमदारकी रद्द करावी आणि जर कधी मोर्चाची दखल घेतली गेली नाही तर या योजना पुन्हा आम्ही जोरदारपणे एक आंदोलन छेडू हा आमचा इशारा आहे येवला तालुक्यातील सर्व ख्रिस्ती बांधवाच्या वतीने आज जो हा निषेध मोर्चा निघालेला आहे तो मोर्चा म्हणजे गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ निघालेला आहे त्यांनी जो काही ख्रिस्ती समाजाचे धर्मगुरूंच्या बाबतीत जे काय वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय घानड आहे आणि आम्हाला आमच्या सर्व भारत देशामध्ये महाराष्ट्र देशामध्ये जे फादर्स आहेत जे पाळक वर्ग आहेत जे सेवक आहेत त्यांच्या जीवाला धोका आहेत ते भयभीत झालेले आहेत आणि जर अशा प्रकारे जर एखादा व्यक्ती असे उद्गार काढतो आणि जे लोकशाहीतून निवडून आलेले आहेत आणि ते अशा प्रकारे जर बेजबाबदारपणे जर एखाद्या समाजाला टार्गेट करून जर ते बदनाम करत असेल तर आज आम्ही त्यांचा सर्व ख्रिस्ती बांधव सर्व येवडा तालुक्यातील सर्व ख्रिस्तीबांधव आम्ही त्यांचा निषेध करत आहोत आणि या निषेधार्थ आम्ही तहसीलदार कार्यालयावर साहेबांना निवेदन देण्यासाठी देत आहोत गणपती बाप्पा मोरया आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा शेला सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूया याबरोबरच मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल यासाठी आजच एम जी ग्रुप एम जी ड्रेपरी आर्टिस्ट यांना कॉल करूयात अधिक माहितीसाठी संपर्क एकोणनव्वद नव्याण्णव एकोणचाळीस झिरो झिरो बत्तीस